श्री स्वामी समर्थ. अमावस्याला कशा स्वरूपात सेवा केल्या गेल्या पाहिजेत, कोणत्या पद्धतीने कराव्या, ह्याची संपूर्ण माहिती दिंडोरी प्रणित सेवा मार्गातूनच आहे. तर सर्वांनी व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा. आपला व्हिडिओ खूप जाणकार माहितीचा आहे, त्यामुळे भरपूर माहिती यात सांगितली जाणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर अमावस्याला ही सेवा करता का हे तुम्ही पहा आणि निश्चितच करायला लागा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या व्हिडिओला चालू कर. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सकाळी उठल्यानंतर जसे आपण दिवाळीला अभ्यंग स्नान करतो अशा पद्धतीने आपण आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातील पंचगव्य मिळतं हे आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्वेकडे, नीट ऐका, ईशान्य दिशेला उत्तर पूर्वेकडे चेहरा करून अत्यंत श्रद्धेने मी जो मंत्र सांगते डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हा मंत्र दिला जाईल, तो मंत्र 11 वेळा पठण करून आंघोळ करायचं. ह्याचा प्रचंड फलश्रुती, याचा प्रचंड लाभ मिळणार आहे, तुम्हाला जाणवेलच ह्या सेवा. तर तो मंत्र कोणता आहे? त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजम च वासुकिमम वंदे अक्षयवटम शेषम प्रयागम तीर्थनायकम. हा मंत्र तुम्ही 11 वेळा आंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान करत तोपर्यंत म्हणायचा. तर दिवाळीला जसं आपण मोठ्या भाविभक्तीने उठून लवकर अभ्यंग स्नान करतो अशा पद्धतीने जर अमावस्याला जर तुम्ही ह्या पद्धतीने अभ्यंग स्नान केले तर बरेचसेच आपल्या घरातील वाईट प्रसंग निघून जातात, वाईट शक्ती निघून जाते. जसं अमावस्याला अलक्ष्मी बाहेर जाते, लक्ष्मी घरात येते, अशा पद्धतीने ह्या सेवा असतात. त्या आपल्या शरीरामार्फत जर चालू केल्या तर निश्चितच आपल्याला याचे फळ मिळते. तशाच पद्धतीने आपली पूजा, आपण पूजा मनोभावे करतो. स्वामी समर्थांच्या ज्या ज्या सेवा आहेत त्या पण व्यवस्थित कराव्या, पूजनविधी व्यवस्थित करावे. त्याच्यानंतर जी कुंचम पूजा असते ना, जी आपण अमावस्यालाही करायची असते ती सुद्धा करावी. तर ही पूजा का करावी, कशासाठी करावी, बरेच जण अजूनही विचारतात. ह्याच्यावर 2-3 व्हिडिओज केलेले आहेत, तरीही अजून सेवेकरांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर अमावस्याला आपण ही सेवा का करावी? तर अलक्ष्मीला आदरातिथ्य आपण बाहेर घालवायचं आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करायचं. तर कशा पद्धतीने ही धनलक्ष्मी कुंचन सेवा जर आपण मनोभावे केली तर आपल्या घरातील आर्थिक प्रश्न, कुठे कर्ज असेल, आरोग्य मुलांचे किंवा आजाराच्या तक्रारी प्रत्येकाच्या बाबतीत ज्या काही चालू असतात, पैसा येतोय कुठे जातोय समजत नाही, घरात खूपच अन्नधान्याची कमतरता जाणवते, सतत कटकटी, सतत वाद, सतत भांडणं, म्हणजे प्रत्येक अशा व्यक्तीचं जीवन नकोसं या कटकटीनं झालेलं असतं. तर ह्या स्वरूपात आपल्याला आपण बाहेर कसं पडायचं, कशा पद्धतीने पडायचं ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगते. तर आपण जर ही सेवा करताना ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः हे म्हणत ह्या अशा स्वरूपात मांडत गेलो, मनोभावे जी काही तुमची इच्छा असेल ती तिला सांगत गेलो तर तुमची इच्छा निश्चितच पूर्ण होणार. कशी होते, कशामार्फत होते हेही समजत नाही आपल्याला, पण 100% आपल्या मार्गातील प्रगती होते. जर आपण जितक्या मनोभावे पूजा करू तितक्या मनोभावे लक्ष्मी माता प्रसन्न होते. तिला त्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा, तुपाचा दिवानंतर धूप दीप लावायचा. आणि याच्याबरोबरच मी तुम्हाला एक्स्ट्रा पूजा सांगणार आहे, तेही तर प्रचंड लाभदायक आहे. ती कोणती आहे ते व्हिडिओच्या शेवट मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. आणि अशा पद्धतीनंच जर अमावस्याला सेवा करायची, ती सेवा अभ्यंग स्नानापासूनच करायची का, तर आपण स्वतःसुद्धा पवित्र होऊनच बाकी लक्ष्मी मातेला जर हाक मारत असोल तर लक्ष्मी माता निश्चितच आपल्याला प्रसन्न होते. काय गोष्टी आपल्या वाईट हातून घडलेल्या असतात ती सुद्धा माफ करते, कारण असं कोणीही नसतं की त्याच्या हातून वाईट गोष्टी घडलेल्या नसतात. सर्वांच्या कृत्यातून वाईट काही ना काहीतरी घडलेलं असतं, ती कुठंतरी आपलं क्षमा मिळावी, त्यातून आपल्याला पुण्य मिळावं, मोक्ष मिळावा, चांगल्या गोष्टी हातून घडाव्या, स्वामी महाराजांनी आई महालक्ष्मींनी सेवा करून घ्यावी, ह्या गोष्टीसाठी आपण पदोपदी प्रयत्न केले गेले पाहिजेत. तर आपण हे प्रयत्न अशा स्वरूपात करावे की ती परमेश्वरापर्यंत पोचले गेले पाहिजेत. जी सेवा करतो ती हाक परमेश्वर माऊलीपर्यंत जर गेली तर निश्चितच तुम्हाला 2 पटीने या सेवेचे फळ मिळते. म्हणून सेवा ही अशा पद्धतीनेच करा की जी काही आहे ते मनोभावे भाविक श्रद्धेने करा. जी सेवा आपण करतोय आणि दुसरीकडे जर दुसऱ्याला नावं ठेवत असलो तर या सेवेचा काहीही अर्थ राहत नाही. किंवा स्वामी महाराजांची कुठलीही सेवा करतोय आणि टिंगल टवाळकी करतोय तर या सेवेचे फळ मिळूच शकत नाही, महाराजांना ते आवडतही नाही, लक्ष्मी माता वास करतही नाही. म्हणून जी गोष्ट सांगते ना तुम्हाला ती तशी तुम्ही फॉलो करून ज्या काही सेवा असतात त्या निरंतर करा. 100% तुमचीही परिस्थिती खूप छान प्रकारे होणार आहे, सुधारणार आहे. हे मी तुम्हाला महाराजांच्या सेवेला सगळ्यात महत्त्वाचं, आपण कुठलीही सेवा करतो ती मनात पॉझिटिव्ह थिंकिंगनच घ्यायची की ती निगेटिव्हिटी नाही घ्यायची. जर तुम्ही जशी घ्याल तशीच तुम्हाला prachiti मिळेल. जी सेवा मी सांगते ती तुम्ही पॉझिटिव्हिटीने घेतली तर तुम्हाला निश्चितच prachiti मिळेल. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर शुभ कार्य म्हणजेच तुम्हाला ही शुभफल देणारी सेवा आहे. अशा प्रकारचे मातीचे भांडे घ्यायचे, गोल असे ना प्लेटसारखे असे कसेही असे, हे समोर दिसते ते मातीचं भांडं आहे. तर ते मातीचं भांडं असं स्वच्छ घेऊन त्याच्यावर मी आधी महालक्ष्मी मंत्र म्हटला, त्याच्यावर लाल वस्त्र हांतरलं आणि आता जशी कुंचम भरते ना तशी हे सुद्धा पूजा मी भरत आहे. तर ही रास अखंड तांदळाची आहे. हे अखंड तांदळाची रास मनोभावे आपण म्हणायची, आपल्या उद्योग व्यवसायात वाढ होऊ दे म्हणून लक्ष्मी मातेला सातत्यानं सांगायचं. त्याचबरोबर ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः म्हणत म्हणतच म्हणायचं की माझ्या उद्योगधंद्यात बरकत झालेली आहे, माझा उद्योगधंदा सक्सेस झालेला आहे, माझ्या उद्योगधंद्याची ग्रोथ खूप वाढलेली आहे. अशा पद्धतीने आपण म्हणतच राहायचं. मनाची भावना पॉझिटिव्हिटीच ठेवायची तर आपला व्यवसाय चांगला मार्गाला लागतो. anubhav घ्या. अशा पद्धतीचे गोल
तेच मोबाईल बघून करता काय ते?
लवंगा असाव्या. परत हे तमानपत्रावर आपण असं मार्करनं मनी, मनी ग्रोथ आणि सक्सेस मनी माझ्याकडून राहून गेले, पण पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम दिसेल सक्सेस मनी असं लिहायचं. आणि 3 प्रकारे अशा गोल स्वरूपाच्या लवंगा त्याच्या शेजारी ठेवायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते मनी मॅग्नेट, लव कॉईन, ह्याला लव कॉईन म्हणतात. हा लव कॉईन ठेवून द्यायचा. ह्याचा प्रज्वलित मी ॲक्टिव्हिटी पौर्णिमेला करते, पौर्णिमेच्या चंद्रात. हा जुबो कॉईन, ह्याला जुबो कॉईन म्हणतात. आणि नंतर येणारा हा मनी मॅग्नेट कॉईन आहे. तर हे 3 काम काय करतं, मनी मॅग्नेट पैसा आकर्षित करण्याचं काम करतं, लव कॉईन माणसे जोडण्याचं काम करतं आणि जुबो कॉईन हे आपण जी गोष्टी साध्य करायला जातो ते साध्य करण्याचं काम करतं. आणि हे मनी मॅग्नेट स्टोन रिअल आहे बघा, हा मी प्रज्वलित करते धूप दीपवर. ह्याच्या आधी पण बराच वेळ करून घेतलेला आहे. आता आपल्याला व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर ही मी याच्यावर ठेवत ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र म्हणत आहे आणि असा प्रज्वलित ॲक्टिव्हिटी करून हा पौर्णिमेला सुद्धा मी करते आणि आता सुद्धा हे ॲक्टिव्हेट करण्याचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने ॲक्टिव्हेट करायचा आणि त्या बाऊलमध्ये तो ठेवून द्यायचा. ठेवताना काय सांगायचं, ज्या गोष्टी आपण लिहिल्यात ना तमानपत्रात त्या गोष्टीच म्हणायच्या. माझ्या उद्योगधंद्याची बरकत झालेली आहे, माझ्या उद्योगधंद्यात खूप महालक्ष्मी प्रसन्न झालेली आहे आणि माझा धंदा खूप यशस्वी झालेला आहे, हे तिला सांगायचं. नंतर तिची अशी वटी भरायची, जसे की हळकुंड, छोटा लघु नारळ, तिला आवडती ती एक कवडी, परत कमलगट्ट्याचं मणी ह्या स्वरूपात ठेवायचं, वेलची, लवंगा असतील तर लवंगा ठेवून द्यायच्या, अशा स्वरूपात ठेवायचं बघा.
आणि मग आपण ह्याला धूप दीप न ओवाळायचं. जसं की लक्ष्मी मातेला ज्या ज्या प्रिय आहेत आणि ही लक्ष्मी, कारण मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन आहे तो पैसा खेचण्याचं काम करत असतं, म्हणून त्याच्या पुढ्यात जे काही कॉईन, 500ची नोट असू दे, 10ची नोट असू दे, ती ठेवून द्यायची त्याच्यासमोर आणि पूजाविधी करायची. ही एक खरंच प्रबळ सेवा आहे आणि ही सेवा तुम्ही करून बघा, तुमच्या उद्योगधंद्यात खूप बरकत होते, हे मी तुम्हाला स्वामी महाराजांना खात्री देऊन सांगते. कारण ही सेवा कुठलीही सेवा नाही तर ही स्वामी आपल्या मार्गातली सेवा आहे. जसे की आपण पॉझिटिव्ह थिंकिंगच घ्यायची आणि जी सेवा करतो ना ही लक्ष्मी मातेला अनुसरूनच सांगते तुम्हाला, या सेवेचा खूप लाभ होतोय, खूप प्रचंड लोकांना prachiti आलेली आहे, तशी तुम्हाला पण येईल. हे बघा, आपल्या पूजा अशा पद्धतीने जर तुम्ही जसा मांडत गेला आणि ह्या अशा पूजा केला, तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. कुठूनही कसाही पण लक्ष्मी घरात येते, कोणतंही तुमचं काम असेल अडकलेले ते पूर्ण होते. अगदी कोर्टा कचेरीचे असेल किंवा वादविवादाचा असेल, मुलांच्या लग्नाचा असेल, कितीही असा वाईट प्रसंग असेल, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर ह्या सेवेमार्फतून तुम्ही पडताय, पडणार, 100 आणि 100% पडणार, एकदा नाही तर तुम्ही.